आता लाडकी बहिणीला मिळणार आहे दिवाळी बोनस, तर त्यासाठी आपल्याला कोणते नियम आणि कोणते अटी बघायच्या आहेत आणि कोणाकोणाला लाडकी बहिणीचा दिवाळी बोनस मिळणार आहे ते आपण बघूयात. अशी योजना आपल्या इथं अंमलात आणलेली आहे, तर त्याच्यामध्ये 450 रुपयामध्ये LPG cylinder मिळेल. त्याच्यामध्ये आपल्याला काही अजून सध्याची किंमत ही 887 रुपये आहे, तर लाडकी बहिणीला या योजनेतून 450 रुपयाला सिलेंडर मिळणार आहे. आपल्याला या योजनेचा फॉर्म कसा भरायचा आहे, बऱ्याचदा आपण बघितलं आहे बाकीच्या लाडक्या बहिणींना पैसे भेटलेले नाहीत, तर काहींना पैसे मिळालेले आहेत. त्यांना लाडकी बहिणीचे पैसे मिळाले नाहीत, जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबरचे एकही रुपया मिळाला नाही, त्यांना ऑक्टोबरमध्ये 6,000 रुपये मिळणार आहेत. कोणाचाही पैसा राहणार नाही, तर सगळ्यांनाच पैसे मिळणार आहेत. पण यासाठी दिवाळीमध्ये काहींना बोनस मिळणार नाही आहे, तर काहींना मिळणार आहे. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अर्थमंत्री अजित पवार यांनी आज संकल्प सादर केला. अजित पवार यांनी अर्थसंकल्पातून अनेक मोठ्या घोषणा केल्या आहेत. यामध्ये मोठी घोषणा ही केली की आता महिलांना गॅस सिलेंडर देण्यात येईल, कारण गॅस सिलेंडरचा दर हा दिवसेंदिवस वाढत आहे. 500 पासून तर 1000 पर्यंत आता गॅस सिलेंडर झालेला आहे. तर राज्य सरकारने काही कुटुंबांना वर्षाला तब्बल 3 घरगुती सिलेंडर मोफत देण्याचा निर्णय घेतलेला आहे. यामध्ये पुढे मोठी घोषणा अशी केली की सन 2023-24 पासून लेक लाडकी योजनेची सुरुवात मुलींच्या जन्मापासून ते 18 वर्षापर्यंत होणार आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना 21 ते 60 वर्ष वयोगटातील पात्र महिलांना शासनामार्फत दरमहा 1,500 रुपये दरवर्षी सुमारे 46,000 रुपये कोटी देण्यात येणार आहे. त्या मुली 1 मे नंतर जन्माला आले आहेत, म्हणजे 1 मे 2024 नंतर जन्माला आलेले आहेत, त्यांनी त्यांच्या पॅरेंट्स लोकांनी, आई वडिलांनी शासकीयमध्ये नाव नोंदणी करायची आहे, तेव्हाच त्यांना लेक लाडकी योजनेचे पैसे मिळणार आहेत. पुढे घोषणा केली की ज्यांची पिंक ई रिक्षा 17 शहरातल्या 10,000 महिलांना रिक्षा खरेदीसाठी 80 कोटी रुपयाचा निधी देण्यात येणार आहे. आणि मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना वर्षाला घरटी 3 सिलेंडर मोफत देणार. 52,16,412 लाभार्थी कुटुंबांना हा लाभ घेण्यात येणार आहेत. म्हणून याची नोंदणी सुरू होताच तुम्ही लवकरच फॉर्म भरायचा आहे. आणि पुढे लखपती दीदी म्हणजे महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवन ज्योती अभियानात 7 लाख नवीन गटाची स्थापना करण्यात आलेली आहे. लखपती दीदीसाठी कोणताही नियम नाही, जसे की या महिलांना पैसे भेटणार नाही किंवा त्या महिलांना पैसे भेटणार नाही असं नाही, तर लखपती दीदीमध्ये सगळ्या महिलांना पैसे मिळणार आहेत. आणि ज्यांचं बचत गट आहे त्यांना देखील याचा लाभ घेता येणार आहे. त्यांच्या निधी रकमेत 15,000 रुपयांवरून 30,000 रुपये वाढ करण्यात आलेली आहे.
जे आपण बचत गटामध्ये निधी जमा करतो त्याच्यामध्ये आपल्याला विदाऊट त्यांना कोणतेही व्याज द्यायचे नसते, म्हणून त्याचा लाभ तुम्ही लोकांनी घ्यायलाच हवा. आता आपण बघूया लाडकी बहिणीमध्ये कोणाकोणाला पैसे जास्त करून मुंबई पुणे साईडला पैसे जास्त 50% महिलांना भेटलेले नाहीत. त्यांनी सप्टेंबरमध्ये 15 सप्टेंबरनंतर ज्यांनी फॉर्म भरलेले आहेत त्यांना काही महिलांना अजून देखील लाडकी बहिणीचे पैसे मिळाले नाहीत. ज्यांचे फॉर्म अप्रूव्ह झालेले आहेत, ज्यांची छाननी झालेली आहे फॉर्मची, त्यांना पैसे नक्की मिळणार आहेत. काही महिलांनी जुलैमध्ये भरले होते तर त्यांना सप्टेंबरमध्ये भेटलेले आहेत, म्हणून काळजी करण्याची काहीही गरज नाही. तुम्हाला व्हिडिओ थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. असेच नवीन नवीन माहिती तुम्हाला मिळत जाईल. पुन्हा भेटू एक नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.